नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तर एम एस एफची जी आहे मित्रांनो, वेटिंगवाल्यांची जी आहे मित्रांनो यादी जाहीर झाली आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे कमेंट होते की सर एस एम एस नाही आला, एस एम एस नाही आला. ज्यांनासुद्धा मित्रांनो एस एम एस वगैरे नाही आला असेल तर त्यांनी जे आहे मित्रांनो या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी यादी लागली आहे मित्रांनो संपूर्ण गट क्रमांकाची. ज्या ज्या गट क्रम क्रमांकामध्ये ज्या मित्रांनो भरती झाली त्या त्या गट क्रमांकामध्ये ज्या मित्रांनो यादी लागलेली आहे वेटिंगवाल्यांची. ठीक आहे, ज्यांनासुद्धा जे मित्रांनो मेसेज वगैरे आला नसेल तर मित्रांनो या यादीमध्ये तुम्हाला आपलं नाव चेक करून घ्या मित्रांनो. जर समजा तुमचं नागपूरमध्ये जर ग्राउंड झालं असेल तर त्या ठिकाणी जे मित्रांनो तुम्ही क्लिक करू शकता आणि हे कसं बघायचं हे सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तर सर्वात आधी जे आहे मित्रांनो क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आणि या ठिकाणी M S F security करायचं आहे. M S F security search करायचं आहे. ठीक आहे, M S F security search केल्यानंतर जे आहे मित्रांनो तुमच्यासमोर असं जे इंटरफेस येणार आहे. पहिली जी वेबसाईट बघा बघू शकता एम एस एफ याच्यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुमची यादी आहे डायरेक्ट अशी जी आहे मित्रांनो चेक करा तुम्ही. या ठिकाणी रिक्रुटमेंटवर क्लिक करा. रिक्रुटमेंटवर क्लिक केल्याबरोबर जे मित्रांनो तुमच्यासमोर खाली असं इंटरफेस येणार आहे. तर मित्रांनो ह्या संपूर्ण यादी आहे. तर बघू शकता मित्रांनो, चेक करा या यादीमध्ये आपलं नाव, ज्यांचंसुद्धा यामध्ये यादीमध्ये नाव असेल मित्रांनो त्यांना ट्रेनिंगसाठी बोलावलं जाणार आहे. ठीक आहे, तर बघू शकता या ठिकाणी क्लिक करायचं आणि हे संपूर्ण जे मित्रांनो याद्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चेक करा मित्रांनो या यादीमध्ये आपलं नाव आहे का. तर ही होती मित्रांनो एम एस एफ भरतीबद्दल अतिशय आनंदाची बातमी. तर आजच्यासाठी एवढंच मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.